नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 13 नोव्हेंबर सायंकाळचे साधारणतः 5:45 वाजलेत आणि आत्ता आपण पाहूयात की आज रात्री तसेच उद्या राज्यातील हवामान कसे राहील, त्यासोबतच 14, 15 आणि 16 या पुढील 3 दिवसासाठी हवामान विभागाने कोणत्या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचे इशारे दिलेत याची सुद्धा सविस्तर माहिती पाहणार आहोत. पण सर्वात आधी या चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारे हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. सर्वात प्रथम म्हणजे आज सकाळ जी काय थंडी पाहायला मिळालेली आहे, उत्तर महाराष्ट्र चांगला गारठलेला आहे. नाशिकमध्ये तापमान 13 अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळतंय. धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, साताऱ्याचे उत्तरेकडील भाग असतील, मराठवाड्याचे उत्तरेकडील भाग आहेत, विदर्भाचे आहे उत्तर भागांमध्ये बऱ्यापैकी आता थंडी जाणवू लागली. पण तुम्ही दक्षिणेकडे पाहू शकता की सोलापूर, धाराशिव, नांदेड, सांगली, कोल्हापूर खूप कडाक्याची थंडी नाही, कारण पूर्वेकडचे वारे या ठिकाणी आता पुन्हा एकदा सक्रिय होत आहेत. परिणामी या ठिकाणची थंडी कमी होण्याचाच अंदाज आहे. किनारपट्टीचा भाग पाहिला तर रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या किनाऱ्याच्या भागांमध्ये तापमान अजूनही थोडंसं अधिकच पाहायला मिळतंय. मात्र उत्तर कोकणात किनारपट्टीपासून दूर असलेल्या भागांमध्ये थंडी थोडीफार जाणवू लागली. पण असं असलं तरी ही थंडी जास्त दिवस टिकणार नाही, कारण पूर्वेकडचे वारे हे सक्रिय होत आहेत आणि अवकाळी पावसासाठी वातावरणसुद्धा अनुकूल होते. सरासरीच्या तुलनेत पाहिलं की सोलापूर, धाराशिव सरासरी तापमान जास्त आहे. पुण्याच्या आसपासही म्हणावी अशी म्हणजे दरवर्षी जेवढी थंडी पाहिजे असती तशी थंडी नाही, थंडी आहे पण त्या जोराची थंडी नाही. बाकी राज्यात बऱ्याचपैकी भागांमध्ये तुम्ही पाहू शकता की हिरवा रंग दिसतोय, म्हणजे सरासरीच्या आसपासच ही थंडी पडते. यानंतर सध्याची जर आपण स्थिती पाहिली तर कमी दाबाचं क्षेत्र होतं, त्याचा फक्त एक चक्राकार वाऱ्यांच्या रूपात आता इकडे तमिळनाडूच्या किनारपट्टीला चक्राकार वारे सक्रिय आहेत. पूर्वेकडून वाहणारे वारे अशा प्रकारे राज्याच्या दक्षिण भागांपर्यंत पोहोचत आहेत. त्यामुळे आज राज्याच्या दक्षिण भागात सोलापूर, सांगली, धाराशिवच्या दक्षिण भाग, कोल्हापूरच्या काही भागांमध्ये आंशिक ढगाळ असं वातावरण पाहायला मिळालं किंवा सातारच्याही दक्षिण भागात कराड साईडला काही प्रमाणात ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळालं. याचा अंदाज आपण दिलाच होता काल, मात्र पाऊस झालेला नाही. जसं आपण सांगितलं की आज पावसाची शक्यता नाही, मात्र उद्यापासून राज्यात पाऊस पडण्यासाठी वातावरण अनुकूल आहे. सॅटेलाईट इमेजमध्ये सुद्धा पाहू शकता चक्राकार वारे आणि त्याच्या आसपासचाच तमिळनाडूचा भाग आहे. या ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस हा सक्रिय आहे.
या व्यतिरिक्त हिमालयावरचा पश्चिमी आवर्त आलेला आहे. पुढील 2 ते 3 दिवस हिमालयावरती सुद्धा बऱ्यापैकी चांगली बर्फवृष्टी होईल आणि जेव्हा हे चक्रकारवारी पुढे निघून जातील, वेस्टर्न डिस्टर्बन्स पश्चिमी आवर्त पुढे निघून जाईल, तसं पुन्हा एकदा राज्यात उत्तरेकडचे थंड वारे हे वाहायला लागतील आणि थंडीचा कडाका, आत्ता जशी थंडी पडते त्याहून अधिक थंडी पडण्याची शक्यता आहे. तापमान 12 अंश सेल्सिअसपर्यंत, 12 ते 14 अंश सेल्सिअसपर्यंत राज्यातील बऱ्याच भागात पाहायला मिळणार आहे. पण त्यासाठी थोडासा अजून अवकाश आहे. ही सिस्टीम निघून गेल्यानंतरच उत्तरेकडचे बर्फाळ वारे हे राज्याकडे वाहतील. बाकी सध्या सायंकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये धाराशिवचे दक्षिण भाग, सोलापूरचे दक्षिण भाग, साताऱ्याचे दक्षिण भाग, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सांगलीतील काही भागांमध्ये हलकंसं ढगाळलेलं वातावरण दिसतंय आणि हे ढगसुद्धा खूप थोड्या थोडक्या क्षेत्रावरती आहेत. बाकी राज्यातील बराचसा भाग आहे पूर्णतः आकाश निरभ्र आहे, कुठेही ढगाळ वातावरण पाहायला मिळत नाहीये. आणि उद्याचा अंदाज पाहूयात, पण रात्रीही पावसाची शक्यता कुठेही नाही आणि उद्या पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे पावसाचे ढग हे राज्यात दक्षिणेकडील भागात विशेष करून पाहायला मिळतील आणि पाऊस दुपारनंतर ते रात्री उशिरा या दरम्यान मेघगर्जनेसह पावसासाठी वातावरण अनुकूल होताना दिसेल. सर्वात प्रथम कोल्हापूर, सिंधुदुर्ग, बेळगाव, सांगली, सोलापूरचे दक्षिण भाग हे जे काय पट्टा आहे या पट्ट्यामध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता ही थोडीशी दाट दिसते. म्हणजेच जे काय दक्षिणेकडील तालुके आहेत, सांगलीतील दक्षिणेकडील तालुके, कोल्हापूरमधील बऱ्यापैकी तालुके, सिंधुदुर्गचे दक्षिणेकडील भाग, गोवा, सोलापूरचे दक्षिण भाग या ठिकाणी पावसाचा अंदाज हा बऱ्यापैकी दिसतोय. जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस होईल. साधारणतः वाऱ्याचा वेग ताशी 30 ते 40 किलोमीटरपर्यंत सुद्धा जाण्याचा अंदाज आहे. पण हा पाऊस सार्वत्रिक होईल का तर नाही, काही भागांमध्येच हा पाऊस राहील. तसेच रत्नागिरी, सातारा, सोलापूरचे राहिलेले भाग, धाराशिवचे भाग या ठिकाणी स्थानिक पातळीवर जर का ढग निर्मिती झाली तरच थोडाफार हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता राहील, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाही. रायगड, पुणे, अहिल्यानगरचे दक्षिण भाग, बीड, लातूर या भागांमध्ये आपल्याला ढगाळलेलं वातावरण काही अंशी किंवा काही प्रमाणात ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळेल. विशेष पावसाचा अंदाज याही जिल्ह्यांमध्ये नाही. आणि इथून उत्तरेकडच्या भागांमध्ये मुख्यत्वे राहिलेले जे काही जिल्हे आहेत, मुंबई, ठाणे, पालघर असेल, नाशिक, धुळे, नंदुरबार असेल किंवा छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड असेल, जळगाव, संपूर्ण विदर्भ असेल, पावसाचा कसलाही अंदाज या क्षेत्रावरती नाही. हा आपला अंदाज झाला. आता आपण पाहूयात की हवामान विभागाचे पुढील 3 दिवसासाठी काय इशारे आहेत.
तर 14 तारखेला हवामान विभागाने रत्नागिरी म्हणजे उद्याच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा घाट, कोल्हापूरचा घाट, घाट विभाग सोडून राहिलेला सातारा आणि कोल्हापूर आणि सांगली या जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह साधारणतः 30 ते 40 किलोमीटर प्रति तास या वेगाने वारे वाहण्यासह एक दुसऱ्या भागांमध्ये पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच रायगड, पुण्याचा घाटाकडील भाग, घाट विभाग सोडून राहिलेला पुणे, सोलापूर, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता आहे. पण तुर्तास या ठिकाणी धोक्याचा इशारा मात्र देण्यात आलेला नाही. आणि हे जिल्हे सोडून राहिलेले भाग आहेत पालघर, मुंबई, ठाणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, जालना, बीड, परभणी, हिंगोली आणि संपूर्ण विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ ते वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी मुख्यत्वे हवामान कोरडे राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. त्यानंतर 15 तारखेचा जरी आपण अंदाज पाहिला तर 15 तारखेला पण जवळपास 14 तारखेसारखी स्थिती आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, घाट, साताऱ्याचा घाटातील भाग, कोल्हापूरचा घाटातील भाग, घाट विभाग सोडून राहिलेला सातारा, कोल्हापूर या ठिकाणी मेघगर्जनेचा पावसाचा येलो अलर्ट आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस होईल, ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगाने वारे वाहतील. सांगलीमध्ये सुद्धा अशाच प्रकारे वादळी वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच रायगड, पुणे घाट, घाट विभाग सोडून राहिलेला पुणे, सोलापूर, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. बाकी राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये हवामान मुख्यत्वे कोरडे राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. यानंतर जर आपण पाहिलं की 16 तारखेला राज्यात काय पावसाची शक्यता राहील, तर 16 तारखेला हवामान विभागाने रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणेचा घाटाकडील भाग, साताऱ्याचा घाटाकडील भाग, कोल्हापूरचा घाटाकडील भाग, घाट विभाग सोडून राहिलेला पुणे, सातारा, कोल्हापूर या भागांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता वर्तवली. तसेच सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याचा अंदाज दिला आहे. पण या सर्वच जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने धोक्याचा इशारा मात्र दिलेला नाही आहे. आणि राज्यातील बरेचसे राहिलेले काही सर्व जे काही जिल्हे आहेत या ठिकाणी हवामान कोरडे राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. हे जे काही अंदाज आहेत यामध्ये बदल होणे अपेक्षित आहेत. दुसऱ्या तिसऱ्या दिवसाचा सुद्धा अंदाज बदलत असतो. बाकी त्याचे अपडेट्स आपण तुम्हाला वेळोवेळी या चॅनलवरती देऊच. यानंतर थंडीचं बोलायचं झालं तर आजही नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे या पट्ट्यामध्ये बऱ्यापैकी चांगली कडाक्याची थंडी राहील. तापमान 13 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे.
तर इकडे बुलढाणा, अकोला, अमरावतीचे उत्तर भाग असेल, गोंदियाचे भाग आहेत, या ठिकाणी सुद्धा तापमान 14 अंश सेल्सिअसपर्यंत खाली घसरू शकतंय. बाकी दक्षिणेकडील कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिवचा भाग आहे, या ठिकाणची थंडी थोडीशी कमी होईल. सातारा, पुण्याकडची सुद्धा थंडी थोडीशी कमी होण्याचा अंदाज आहे, कारण पहाटे पूर्वेकडून वाहणारे वारे जे की उष्ण असतील, थोडेसे दमट असतील, त्यामुळे तापमानात खूप घट होणार नाही, थोडीशी थंडी राहील, पण गेल्या 2 दिवसाच्या तुलनेत तापमानात वाढ होईल. कोकण किनारपट्टीला सुद्धा गोवा, सिंधुदुर्गकडे तापमानात विशेष वाढ होईल. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास सर्वसाधारण जसे आज थंडी होती तशीच थंडी राहील. मराठवाड्याच्या दक्षिण भागामध्ये सुद्धा सर्वसाधारण थंडी, विदर्भातही सर्वसाधारण थंडीच राहण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या या अपडेटमध्ये इतकंच. उद्या सकाळीसुद्धा आपण तुमच्यासाठी अपडेट घेऊन येणार आहोत. नक्की कोणत्या तालुक्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा विशेष अंदाज राहील त्याबाबतचा आपण त्यामध्ये चर्चा करूयात. बाकी अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.